चला, उद्या आहे नारळी पौर्णिमा आणि नारळी पौर्णिमेची काहीतरी खास रेसिपी तर व्हायला हवी. तर आज आपण करणार आहोत नारळी पाकाचे लाडू. ते पण अगदी सोप्या पद्धतीने तुमच्याबरोबर शेअर करणार, कसं करायचं पूर्ण डिटेल रेसिपी मी तुम्हाला सांगणार. करूया मग नारळी पाकाचे लाडू. कारण काय होतं की बाजारात गेलं ना की मिठायांची भरपूर दुकानं आहेत. नको बेटा त्रास देऊ. मिठायांची भरपूर दुकानं असतात, पण त्या दुकानांमधल्या त्या केशरी रंगाच्या मिठाया, पिवळ्या रंगाच्या मिठाया, म्हणजे अक्षरशः फूड कलर घालून केलेलं असतं आणि ते इतक्या डार्क कलर असतात, ते खायची पण इच्छा होत नाही. म्हणजे त्या पण चांगल्या असतात, पण मी कधी आजपर्यंत विकत आणलेलं नाहीये. तर मी म्हटलं की आता आपण घरीच नारळी पाकाचे लाडू करूया आणि छान एकदम सोपी रेसिपी आहे, थोडा वेळ लागतो, पण आपण आपल्या हाताने केलेलं, चार जणांनी आपल्याला म्हटलेलं की नाही छान झालंय, आणि एक वेगळं समाधान असतं आपल्या हाताने करून खाण्यामध्ये आणि दुसऱ्यांना देण्यामध्ये सुद्धा. तर चला आज करूया नारळी पाकाचे लाडू. आणि परत एकदा येणाऱ्या रक्षाबंधनाच्या आणि नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आता सुरुवात करूया नारळी पाकाचे लाडू करायला. चला चला, उद्या आहे नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, तर येणाऱ्या नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपण करणार आहोत नारळी पाकाचा लाडू. आता त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, तर हा एक किलो बारीक रवा मी घेतलाय, एक किलो बारीक रवा, दोन मीडियम आकाराची नारळ खोवून घेतली आहेत, दोन मीडियम आकाराची नारळ आहेत ना, ती छान मिक्सरवरून बारीक करून घेतली. नंतर एका किलो रव्याला मी अर्धा किलो साखर घेतली आहे आणि एक वाटी तूप घेतलंय. आता ह्या तुपामध्ये काय करायचं, आधी आपण साखरेचा पाक करून घेऊया आणि मग नंतर रवा कसा भाजायचा ते पण मी तुम्हाला दाखवते. आता ही जी अर्धा किलो साखर आहे ही आपण ह्या कढईमध्ये टाकूया. ही टाकली मी. ही टाकल्यानंतर आता साखर भिजेल एवढंच पाणी आपल्याला टाकायचंय आणि एक तारी पाक करून घ्यायचा. साखर भिजेल एवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. हे बघा, साखर भिजेल एवढंच पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हा पाक करायचा आहे. आता हा पाक करताना आपल्याला हे सारखं हलवत राहायचंय, म्हणजे जेणेकरून ही साखर आहे ना ही विरघळेल आणि ती साखर भिजेल एवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. पाक पातळ होतो, पक्का पाक होत नाही. आता हा साखरेचा पाक झा एकीकडे करायला ठेवला. आता हा पाक मी इकडे इकडच्या गॅसवर ठेवते आणि हे रवा कसा भाजायचा ते तुम्हाला दाखवते.
ते काय होतं इथे किचन लहान असल्यामुळे मला थोडीशी ऍडजस्टमेंट करावी लागते. हे बघा, पाक भिजे, साखर भिजेल एवढंच पाणी मी त्याच्यात टाकलं. आता त्याचा एक तारी पाक होईल तो आपण करून घ्यायचा. आणि आता बघा रवा कसा भाजायचा ते सांगते तुम्हाला. हे बघा, अगदी अर्धी वाटी मोजून तूप घ्यायचं, जास्त तूप घ्यायचं नाही, कारण नारळाला तेल सुटतं, लाडू बसू शकतो, पातळ होऊ शकतो, मऊ होतो. म्हणून हे अर्धा अर्धीच वाटी तूप मी घेतले. हे अर्धी वाटी तूप आपण याच्यामध्ये कढईमध्ये घालून घेऊया. हे बघा, हे अर्धी वाटी तूप घातलं. गॅस मिडियम ठेवायचा आणि त्याच्यावरती पहिल्यांदा रवा छान भाजून घ्यायचा. हा बारीक रवा घेतलाय, बारीकच रवा घ्यायचा लाडूसाठी. हा रवा याच्यामध्ये टाकणार. हे बघा, हा जो रवा आहे हा याच्यामध्ये छान भाजून घ्यायचा. आणि रवा भाजून झाला की मग नारळाचा चव आहे तो आपण त्याच्यामध्ये टाकायचा. जास्त तूप घ्यायचं नाही, कारण काय होतं नारळाला तूप रिलीज होतं, त्याच्यामुळे तेल सुटतं ना नारळाला. हा जो रवा आहे हा छान भाजून घ्यायचा बारीक आचेवरती, मीडियम आचेवर हा रवा भाजून घ्यायचा. एकीकडे साखरेचा जो पाक आपण करायला ठेवलाय ते हलवायचं. हे बघा, साधारणतः पाक होण्यासाठी कसा पाक बघायचा झालाय की नाही हे पण तुम्हाला सांगणार. आता हा रवा मी मस्तपैकी भाजून घेते मस्त मीडियम गॅसवर. रवा हा छान मीडियम आचेवरती भाजून घ्यायचा. आणि मग वेलची पूड पण लागणार याला, पण ही वेलची पूड अगदी शेवटी जेव्हा आपण लाडू वळतो तेव्हा त्याच्यामध्ये कालवून घ्यायची आहे. तोपर्यंत रवा भाजून घ्यायचा. असा खूप जास्त चॉकलेटी गोल्डन असा भाजायचा नाही, पण छान असा खमंग वास येईपर्यंत तो रवा आपण भाजून घ्यायचा आहे. आणि तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल, जाड रवा असेल घरात, काही काही वेळेस असं होतं ना, जाड रवा आहे जास्त, बारीक रवा वेगळा आणायला, तर मग काय करायचं, जाड रवाच एकदा फक्त मिक्सरवर एकदाच फिरवून घ्यायचा, जास्त फिरवायचा नाही तरी सुद्धा चालतं. हे बघा, आता हा मी भाजून घेतेय छान. साखरेचा पाक पण एकीकडे हलवायचा, तो पण छान होईल आता थोड्या वेळात. साखरेचा पाक व्हायला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं लागतात. हे बघा, साखर जशी जशी विरघळते तसं तसं ते चिकट व्हायला लागतं. छानपैकी भाजून घेऊया. चला, आता एका किलोचे लाडूचं प्रमाण मी तुम्हाला म्हणजे एक किलो रव्याच्या लाडूचं प्रमाण मी तुम्हाला आज सांगितलंय, कारण आमच्याकडे लाडू लागतात. कारण सणवार असलं की आपल्याकडे कोणी काही लाडू आणून द्याय देतं, कोणी वड्या आणून देतं, म्हणजे एक सणवाराला देवाणघेवाण असते ना, त्याच्यामुळे आपल्यालाही द्यावं लागतं. म्हणून मी थोडासा जास्तीचा लाडू भाजला यावेळेस. आणि बारीक रवा कसा भाजायला पण जरा सोपा पडतो, त्याच्यामुळे आता हा रवा आपण भाजून घेऊया. हे बघा, रवा तर छान भाजत आलाय आपला, रवा भाजत आलाय. आणि एकीकडे साखरेला पण उकळी फुटायला लागली, म्हणजे हा पाकही व्हायला लागला. हा पाक असा खाली चमच्यावरून हे करायचा, त्याला तार आली की समजायचं आपला एक तारी पाक तयार झाला. अजून काही तार आलेली नाहीये. हे बघा, आता पाच मिनिटात हा पाक होईल आणि आपला रवा पण छान भाजून होईल. रव्याला छान असा एक खमंग स्वाद सुटायला लागला की समजायचं रवा भाजून झालाय. पक्का पाक केला तर अतिशय उत्तम, दोन तारी पाक. एक तारी म्हणजे अशी बोटात धरून एक तार आली की समजायचं एक तारी, जास्त दोन ते तीन तार आल्या की समजायचं की दोन तारी पाक झालाय म्हणून. आता हे बघा, ह्यालाही उकळ आली आहे. हे बघा, हे बघा, पण अजून पाक हा झालेला नाहीये, कारण त्याला अशी तार आलेली नाहीये, त्याच्यामुळे पाक झाला नाही असं समजायचं. रवा पण आपला छान भाजून झालाय. आता रवा भाजत आला, भाजलाच आहे पूर्णपणे. आता हे जे खोबरं आहे खवलेलं हे या रव्यामध्ये घालायचं आणि हे एकत्र त्याला मॉइश्चर सुटेल, हे छानपैकी भाजून घ्यायचं याच्यातच रव्याबरोबरच. हे छान रव्याबरोबरच भाजून घ्यायचं. गॅस कमी करायचा, जास्त कढई तापली असेल तर बंद केला थोडा वेळ तरी चालतो. हे बघा, हे छान जे आहे ना खोबरं, हे असं रव्यामध्ये मिक्स करायचं, त्याला एक ओलावा येतो. एकदम सोपी रेसिपी आहे, काही अवघड नाही, काही नाही. आणि दोन मिनिटं फक्त बारीक गॅस करून हे थोडंसं परतून घ्यायचं, जेणे या खोबऱ्याचं मॉइश्चर गेलं पाहिजे. कारण खोबरं घातलं की नॅचरली रव्याला ओलसरपणा येतो ना, त्याच्यामुळे हे सगळं छान भाजून घ्यायचं. तुम्ही म्हणाल मोठी कढई नाही घेतली का? हो, मोठी कढई आहे माझ्याकडे, पण ती खूप मोठी आहे, ती गॅसवरती बसायला जरा त्रास होतो, म्हणून मी जरा मीडियम आकाराची कढई घेतली भाजायला. हे बघा, हे छान मस्तपैकी दोन तीन मिनिटांसाठी काय करायचं, थोडंसं मुरू द्यायचं, म्हणजे याच्यामध्ये भाजून घ्यायचं. एकत्र एकजीव व्हायला पाहिजे रवा आणि खोबरं, नाही तर खोबरं आणि रवा असं वेगवेगळं, म्हणजे सगळं ते असं एकमेकाला लागलं पाहिजे, व्यवस्थित एकत्र झालं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे. हे बघ, म्हणजे असा भरभरीत होतो रवा खोबरं टाकल्यानंतर. आता पाकाकडे बघूया. हे बघा, अजून दोन ते पाच मिनिटात आपला पाक तयार होईल. आणि तुम्हाला जर ही पाक याची पद्धत लक्षात येत नसेल की असं हातावर समजत नसेल तर काय करायचं, एक डिश घ्यायची, डिशवरती एक थेंब पाक असा टाकून बघायचा. हे बघा, हा पाक जर असा ओघळला खाली ओघळला बघा, म्हणजे अजून पाक झालेला नाहीये. हा पाक काय करायचा, हा इथे घट्ट बसायला पाहिजे. इथून जर याचा थेंब ओघळला नाही तर समजायचं की आपला पाक झाला नाही, आणि इथे हा थेंब जर घट्ट बसला तर आपण समजायचं आपला पाक झालेला आहे. ही सगळ्यात सोपी पद्धत ओळखण्याची. डिश घ्या, बशी घ्या, लगेच कळतं. अजून पाक होतोय. हे बघा, असा चमचा जर धरला तर याला तार यायला पाहिजे, थेंब खाली पडताना तार यायला पाहिजे, म्हणजे एक तारी पाक झाला असं समजायचं आपण. आता हे खोबरं छान मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये खोबरं टाकून जर आपण हलवलं ना तर असा एक खमंग असा छान असा हे वास येतो आणि असा एक फील येतो की आता काहीतरी सणवार आहे, असा गोडसर एक वास यायला लागतो घरामध्ये. हे बघा, हे छान खोबरं मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. सगळं असं साईडनी हलवून मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. आणि समजा तुम्हाला वाटलं की लाडू करताना घट्ट झालाय, होत नाहीये, तर अगदी गरम पाण्याचा एक हपका मारायचा, म्हणजे लाडू छान होतो. दूध शक्यतो नाही वापरत मी, कारण मग खराब व्हायचे चान्सेस होतात, म्हणून दूध नाही वापरत. साधारणतः जर घट्ट झाला लाडू वळताना तर, नाही तर काही गरज नाही. हे बघ, जास्त तूप घालायचं नाही, जास्त तूप घातलं की लाडू वळला जातो, पण जर एक दिवस आपण डब्यामध्ये ठेवला तर लाडू खाली गच्च बसतो, तो हाताने एकदम इझिली आपल्याला उचलता येत नाही आणि मऊ पडतो, म्हणून जास्त तूप वापरायचं नाही याला, कारण नारळाला काय होतं ऑलरेडी तेल सुटत असतं त्याच्यामुळं. हे बघ, आता पाक बघूया. अजूनही पाक होतोय. हे बघा, हाताला अशी तार यायला हवी, अजून तार येत नाहीये, म्हणजे पाक होतोय.
एकदम सोपा लाडू आहे, असं वाटतं अवघड आहे, अवघड वगैरे नाही, एकदम सोपा आहे. फक्त त्याचं टेक्निक आपल्याला कळलं की काही अवघड जात नाही. हे बघा, आता हे दोन मिनिटं मी असं छान कढईमध्ये ठेवणार बारीक गॅसवर, म्हणजे ते छान मस्त खमंग भाजलं जाईल. हे खोबऱ्यातलं मॉइश्चर थोडंसं कमी झालं की मग गॅस आपण बंद करणार आहोत. ओलं खोबरं टाकलं ना आपण, कारण ओल्या नारळाचा लाडू, नारळी पाक म्हणजे ओलं नारळच लागणार, म्हणजे आपलं खो-, खवलेलं खोबरं. हे बघा, आणि यातून थोडीशी अशी वाफ निघायला लागली ना की समजायचं की त्या नारळाचं मॉइश्चर कमी झालंय असं. हम्म, सोपी पद्धत एकदम. बस आता पाच मिनिटांनी आपण हा गॅस बंद करूया. आणि हे बघा, ही आमच्या इथे दगडू तेली काष्ट औषधांचं दुकान आहे, त्याच्याकडे ही प्युअर याची वेल वेलदोड्याचं पावडर मिळते, वेलची पावडर प्युअर मिळते. हे बघा, दगडू तेली म्हणून आमच्या इथे काष्ट औषधींचं दुकान आहे, तिथे खूप छान छान सगळं मिळतं. तिथून ती वेलची पावडर मी आणते, कारण घरी वेलची पावडर करायला काही नाही, पण ते जरा थोडं कुटाण्याचं होतं मला काम, म्हणून मी काय करते विकतच आणते वेलची पावडर, आणि त्याच्याकडची प्युअर असते म्हणून. इतर ठिकाणी काय होतं, वेलची पावडर म्हणतात आणि त्याच्यात ज्येष्ठमध पावडर मिक्स करतात, आपल्याला ते लक्षात येत नाही, तसं व्हायला नको म्हणून. बऱ्याच ठिकाणी मला असा अनुभव आलाय की वेलची पावडर सांगतात आणि ज्येष्ठमधाची पावडर त्याच्यामध्ये मिक्स असते, वेलचीचा वास स्वाद तर काही येतही नाही. त्याच्यामुळे दगडू तेली एक असं एक आमच्या इथे दुकान आहे, त्याच्यामध्ये सगळं मिळतं, सगळी काष्ट औषधं, सगळ्या पावडरी, ज्येष्ठमध पावडर, वेलची पावडर, सुंठ पावडर, जायफळ पावडर सगळं मिळतं त्याच्याकडे. हे बघा, आता हा लाडू छान मी याच्यामध्ये रवा आणि खोबरं परतवून घेतलंय. आता याचं मॉइश्चर गेलं, याचं मॉइश्चर आता गेलेलं आहे, त्याच्यामुळं झालं. आता हे आपण गॅस बंद करूया. आणि हा पाक पाक व्हायला वेळच लागतो जरा. हे बघा, अजून काही आपला पाक व्हायला तयार नाही. तार यायला पाहिजे अशी हाताला तार, अशी तार आली ना की समजायचं पाक झाला. अजून होतोय पाक, पाच मिनिटात होईल.
हे बघा, हे ज्येष्ठमधाचं खोक, हे सॉरी वेलची पावडरचं खोकं मी फोडलं. ही अशी वेलची पावडर येते आणि प्युअर असते, एकदम प्युअर. आता ही वाटीत काढून घेऊया. वेलची पावडर घालायची, खूप छान असा स्वाद लागतो. तुम्ही ड्रायफ्रुट्स घालू शकता, तुम्ही वरती मनुका बदाम त्याला लावू शकता, पण मला ते आवडत नाही, मला साधंच आवडतं. मी काय लावलं नाही. ही वेलची पावडर वाटीत काढून घेते सगळी. एक किलो रवा आहे ना माझा आता लाडूचा, त्याच्यामुळे ही वेलची पावडर मी सगळी घालणार याच्यात. हे बघा, दोन ते तीन चमचे वेलची पावडर येते अशी. आणि हे केवढ्याला आहे खोकं? केवढ्याला आहे तरी साठ रुपयाला मिळतं. हे बघा, साठ रुपयाला एवढं एवढं खोकं मिळतं, पण प्युअर असतं. जिथे प्युअर आहे तिथे मी मग पैशाचा विचार करत नाही. आपल्याला अगदी क्वालिटी जिथे मिळते तिथे बघायचं नाही मागे पुढे. हे बघा, हा पाक पाकही होत आलाय आपला आता. हा पाक झाल्यानंतर हे मी दुसऱ्या मोठ्या भांड्यात काढणार, त्याच्यामध्ये पाक ओतणार, गरमच पाक ओतायचा आणि ते दडपून ठेवणार काही वेळ, अर्धा तास मुरेपर्यंत वेलची पावडर घालून. आणि मग लाडू कसे वळायचे हे पण तुम्हाला सांगणार. चला, हे बघा आपला पाक पण तयार झाला. हे बघा, ही अशी तार येते, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आली तार, दिसतीये? हे बघा तार पडतीये, दिसली तार? हे बघा, हे बघा आपला पाक तयार झाला. हम्म हे बघा, हा थेंब जशाचा तसा ताटलीवर राहिलाय. आता पाक आपला तयार झालाय. आता पुढची प्रोसेस दाखवते. बघा तुम्हाला मी आता दाखवते तो साखरेचा पाक याच्यात आधी ओतून घेणार. नाही तर आपण आधी काय करूया, हे टाकूया, रवा आणि नारळाचं मिश्रण याच्यात टाकून घेते. हे बघा, हे सगळं याच्यामध्ये टाकून घेतलं. आणि नंतर काय करायचं, ही जी वेलची पूड आहे, ही जी वेलची पूड आहे ही याच्यामध्ये सगळी टाकणार. हे बघा, पूर्ण वेलची पूड मी त्याच्यामध्ये टाकली. आणि आता हा जो पाक आहे केलेला साखरेचा, हा याच्यामध्ये हळूहळू ओतायचा. हा पाक याच्यामध्ये सगळा टाकला. आता हे जे मिश्रण आहे हे सगळं हलवून घ्यायचं आणि हे दडपून ठेवायचं झाकण. हे जरा मुरलं की मग आपण याचे लाडू वळायला घेऊया. हे सगळं छान हलवून घ्यायचं.
हे बघा, मी माझ्या मिस्टरांना सांगितलं ते हलवा, कारण माझा ऍक्सिडेंट झाल्यामुळे मला हलवायला त्रास होतो, मानेवर प्रेशर येतं माझ्या, म्हणून आता हे छान हलवून घेणार. म्हणजे वेलची पूड आहे ना ती त्याला सगळी परफेक्ट लागेल. आणि हे असं झाकण ठेवायचं, हे सगळं व्यवस्थित मिश्रण एकदम छान हलवून घ्यायचं आणि मग हे असं झाकून ठेवायचं एक पंधरा ते वीस मिनिटं. हलवा ते सगळं व्यवस्थित, ते सगळं साखर, साखरेचा पाक, रवा, नारळ, वेलची पूड हे सगळं एकजीव झालं पाहिजे जिन्नस. आणि मग आपल्याला याचे लाडू वळायला एकदम सोपं जातं. हे बघा आता गरम आहे, पण याचा लाडू एकदम छान, गरम नाही, थोडंसं गार झालं की लाडू वळला जाईल. लाडू वळताना कडक वाटला तर गरम पाण्याचा हपका द्यायचा. शक्यतो दूध नका वापरू, कारण काय होतं दुधाने लवकर लाडू खराब होऊ शकतो, बुरशी येऊ शकते म्हणून. आता हे छान मस्त त्यांनी हलवलंय. हलवल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं दडपून पंधरा ते वीस मिनिटं आणि तो रवा त्याच्यामध्ये थोडासा फुलेल. फुलल्यानंतर मग आपल्याला लाडू वळायला एकदम सोपं जातं मग. बस आता ते जे झाकण आहे ते त्याच्यावरती हे बघा सगळं काढून घ्या असं साईडनी. काय होतं, मला एवढा जोर देऊन हलवलं की मला ऍक्सिडेंट झाला होता माझा मागे, त्याच्यामुळे मला मानेवर प्रेशर येतं आणि मग चक्कर येते. त्याच्यामुळे मी त्यांना सांगते पुरण जरी केलं तरी तेच हलवून देतात, सगळी तयारी करून देते. तर प्रे मला डॉक्टरनी सांगितलं होतं, कारण की जास्त जड उचलायचं नाही किंवा पटकन असं वाकायचं नाही, मानेवर प्रेशर येता कामा नये म्हणून. नाही तर लगेच कमेंट येतील की मिस्टरांना काम सांगता तुम्हीच करत जा, तसं नाहीये, कारण आहे त्याच्या मागे. हे बघा आता हे सगळं मी छान एकजीव केलं. आता हे छान झाकून ठेवणार. हा मग मी झाकण देते तुम्हाला. हे बघा हे मोठं ताट आहे माझ्याकडे, हे बघा असं मोठं ताट, हे कुळधर्माला वगैरे लागतं, एवढं मोठं ताट आहे. तर हे त्याच्यावर झाकून ठेवूया. बसेल की
नाही, छोटं छोटं.
नाही? नाही, हा ते सगळं दाबलंच गेलं पाहिजे ना.
थांब.
झालं ना, बस आता, बस बस चांगलं झालंय, बस बस छान मस्त झालं बघा, हलवलं त्यांनी.
मला एक चूर द्या अजून.
आणि काय होतं, बायकांपेक्षा पुरुषांच्या हाताला जोर जास्त असतो, ते छान पटकन हलवू शकतात. आता हे पंधरा ते वीस मिनिटं तसंच ठेवणार मिश्रण आणि मग लाडू कसा वळायचा ते सुद्धा तुमच्याबरोबर मी शेअर करणार. चला बस अहो. हे बघा आता हे झाकण ठेवते. हे बघा ते उचटणं काढून घे.
हे झाकण ठेवून हे असं त्याच्यात टाका, उचटलं त्याच्यावर नका ठेवू. हां, हे असं दाबून ठेवलं. आता हे पंधरा ते वीस मिनिटं असंच ठेवायचं आणि मग नंतर लाडू कसा वळायचा ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार. हे बघा, हे छान लाडूचं सारण तयार झालंय. आता याचे लाडू वळून घेऊया. अजिबात कोरडं पडलं नाही, काहीच नाही, लाडू वळण्याजोगा झालाय. आता याचा लाडू कसा वळायचा ते पण तुम्हाला सांगते. लाडू एकदम छान होणार आहे आपला. आणि बघूया, चला लाडू वळून घेऊया. हे बघा, हा लाडू असा हातावर आणि मीडियम आकाराचा लाडू करायचा, जास्त खूप मोठा आणि खूप हे करायचा नाही. हे बघा, अगदी छान वळला जातोय, खूप मस्त वळला जातोय लाडू. नाही याच्याकडे ना, हा बस. हे बघा, सुंदर वळला जातो, बसत नाही काहीच नाही, एकदम छान झालाय. तुम्हाला एक दोन तीन लाडू मी वळून दाखवते. मला छोटी डिश द्या ना एक फक्त. आणि साधारणतः खूप मोठा लाडू करायचा नाही, आपल्या लिंबापेक्षा थोडासा मोठा करायचा. मोठं लिंबू असतं ना त्याच्यापेक्षा थोडा मोठा लाडू करायचा, जास्त मोठा लाडू करायचा नाही, मीडियम लाडू करायचा. तो पटकन छान खायलाही छान वाटतो आणि द्यायला पण छान वाटतो. हे बघा, इतके सुंदर झालेत ना लाडू, म्हणजे आपल्याला हे समाधान मिळतं. हे बघा, तर माझे मिस्टर तुम्हाला दाखवतील. छोटी छोटी डिश द्या. पटापट वळले जात आहेत ना, त्याला पाण्याचा हात लावावा लागला ना दुधाचा शिपका मारावा लागला, काहीच करावं लागलेलं नाहीये. दुधाचा पण हपका मारावा लागला नाही, एकदम छान झाले. प्रमाण योग्य असेल तर चुकत नाही. हे बघा, योग्य प्रमाण घ्यायचं. हे बघा, पहिला लाडू देवाजवळ ठेवला. आता हे बघा, काही गोड केलं तरी मी पहिले देवाला दाखवते नैवेद्य आणि मग हे करते. हे बघा, दाखव कॅमेरा पुढे. हे बघा किती सुंदर झालेत लाडू. आता हे सगळे लाडू वळून घेऊया आणि मग बोलते तुमच्याशी परत. हे बघा, सुंदर झालेत लाडू, दिसले? हे बघा. आणि आता हे सगळे लाडू वळून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. हे बघा, यांना फार गोड आवडतं. इकडे या पुढे कॅमेऱ्याच्या. यांना खूप गोड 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 आवडतं, त्याच्यामुळे लाडू आज केले.
नमस्कार. हे बघा लाडू तयार. या सगळ्यांनी लाडू खायला.
हे बघा, हे लाडू केलेत आज सगळे, कारण यांना हे सगळे एकटे संपवतील आता हे. यांना गोड खूप आवडतं. कारण आज असे छान लाडूची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली. आणि कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कळवा. आजची रेसिपी कशी वाटली, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सब सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत उद्या अशाच एखाद्या. काय आणलं हे? जिरा सोडा आणलाय. या तुम्ही सगळे लाडू खायला आणि भेटूया परत एकदा उद्या अशाच एखाद्या नवीन विषयाबरोबर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत परत एकदा येणाऱ्या नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Bye bye.